नशिबाचं चक्र फिरणार आहे. तुमच्या राशीवर कोणत्या ग्रहाची छाया आहे, कोणाला मिळणार जबरदस्त यश आणि कोणत्या ग्रहाची साथ तुम्हाला मिळणार आहे? तुमचं संपूर्ण आठवड्याचं राशी भविष्य घेऊन आली आहे मी Smita Rahude. श्वास रोखा आणि बघा, तुमचं नशीब तुमच्या समोर उलगडतंय. नमस्कार मंडळी, मी Smita, Smita Rahude all in one Marathi चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत 20 जुलै ते 26 July 2025 या संपूर्ण आठवड्याचे राशी भविष्य. चला तर मग सुरू करूया. पहिली राशी आहे मेष. या आठवड्यात तुमचं उद्योजक मन जागं होणार आहे, पण अहंकारात गोंधळू नका. उपाय, हनुमान चालीसा रोज वाचा. पुढील राशी आहे वृषभ. जुनं अडकलेलं नशीब दारावर टकटक करतंय. पैशांची चक्र फिरतील, पण शांत राहा. उपाय, गाईला चारा द्या. पुढील राशी आहे मिथुन. तुमच्या विचारांमध्ये कल्पनांची वादळं घोंगावत आहेत, त्याचा फायदा घ्या, पण शरीर थकवू नका. उपाय, तेलकट पदार्थ टाळा. पुढील राशी आहे कर्क. मन भावनांनी भरलेलं असेल, पण सावध राहा. नात्यांची वीण घट्ट करा. उपाय, चंद्राला दूध अर्पण करा. पुढील राशी आहे सिंह. तुमचं तेज सगळीकडे झळाळणार आहे, पण त्याचा अहंकार नको. उपाय, सूर्यनमस्कार अनिवार्य. पुढील राशी आहे कन्या. शांती, समाधान आणि थोडा वेळ स्वतःसाठी मिळणार, त्यामुळे हा आठवडा मनापासून एन्जॉय करा. उपाय, तुळशीला पाणी द्या. पुढील राशी आहे तूळ. बॅलन्स राखणं हे तुमचं बळ आहे आणि याच बळाने यश तुमच्या हाती येणार. उपाय, शुक्रवारी देवीला पांढरे पुष्प अर्पण करा. पुढील राशी आहे वृश्चिक. जवळपास काहीतरी खूप चांगलं घडणार आहे, फक्त संयम आणि निर्णय यावर विश्वास ठेवा. उपाय, नारळ दान करा. पुढील राशी आहे धनु. तुमचं भविष्य बोलावतंय. प्रवास, विश्वास आणि विचार यांचं अनोखं कॉम्बिनेशन या आठवड्यात पाहायला मिळणार आहे. उपाय, केशराचा तिलक लावा. पुढील राशी आहे मकर. थोडे अडथळे येणारच, पण तुम्ही हट्टाचे. शनी तुमच्या पाठीशी आहे. उपाय, शनिवारी काळे वस्त्र दान करा. पुढील राशी आहे कुंभ. विचार करा, पुढचं पाऊल ठरवा आणि शांतीने पुढे चला. तुमचं ग्रहचक्र बदलायला तयार आहे. उपाय, पिंपळाला प्रदक्षिणा घाला. पुढील राशी आहे मीन. कल्पनांचा महासागर लाटा देतोय. तुमचं स्वप्न सत्यात उतरेल. उपाय, गंगाजळाचे पाणी तुळशीला अर्पण करा. मंडळी, हे होतं या आठवड्याचं संपूर्ण राशी भविष्य. तुमचं राशी भविष्य ऐकून तुम्हाला काय वाटलं जरा खाली कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, जेणेकरून त्यांच्याही नशिबाचं दार उघडेल. सबस्क्राईब करा आणि दर रविवारी नशिबाची नवी दिशा जाणून घ्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी राहा, हसत राहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत राहा.